या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update 22 जुलै 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे वजा 22.31% अशा स्थितीमध्ये आहे. दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही किंचितशी वाढलेली आहे कालपेक्षा. ती 8631 क्युसेक आहे. काल सायंकाळी हा विसर्ग 8516 क्युसेकचा होता. दरम्यान मागील 24 तासात उजनी जलाशयावर केवळ 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात 252 मिलीमीटर पाऊस आत्तापर्यंत नोंदला गेलेला आहे. दरम्यान घाटमाथा, भीमा खोरे या भागामध्ये चांगला पाऊस सुरू आहे. खंडाळा परिसरामध्ये 192 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. खिरेश्वर असेल किंवा भीमाशंकर इकडेही चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. याचबरोबर मुळा मुठा उपखोऱ्यातील जी धरणं आहेत, पानशेत, टेमघर याही भागामध्ये चांगला पाऊस कोसळत आहे. घोड उपखोऱ्यातील डिंभे, वडज, माणिकडोह या भागातही आज सकाळपर्यंत पावसाची हजेरी लागलेली आहे. भीमा आणि निराखोरे असेल किंवा घाटमाथा या परिसरामध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. आगामी काळामध्ये भीमा खोरे आणि घाटमाथ्यातील पावसाचा उजनीला चांगला फायदा होताना दिसेल. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 51.71 TMC इतका आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यात आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळी येण्याकरता अद्याप 12 TMC पाण्याची गरज आहे. मागील 24 तासामध्ये 4.12 मिलीमीटर म्हणजे 0.48 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.